गंगापूर तहसील कार्यालय येथे मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी पथनाट्याच्या मोहिमेतून जनजागृती करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि उपजिल्हाधिकारी तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर सुचिता शिंदे यांच्या प्रेरणेने गंगापूर तहसीलदार सतीश सोनी यांच्या नेतृत्वामध्ये आणि शिक्षण विभागाचे गंगापूरचे गट शिक्षण अधिकारी समाधान आराक यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये गंगापूर तहसील कार्यालय येथे मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी पथनाट्याच्या माध्यमातून जनजागृती करण्यात आली. मतदार राजांनी आपल्या मताची किंमत समजून मतदान करावे असं आवाहन तहसीलदार सतीश सोनी यांनी केलं आहे. मतदानाच्या टक्केवारीमध्ये वाढ होण्यास मदत होणार आहे. तसेच सर्व नागरिकांनी मतदान करावे, तो आपला अधिकार आणि कर्तव्य आहे, हे पथनाट्याच्या माध्यमातून समजावून सांगण्यात आले. दहा एप्रिल रोजी गंगापूर शहरात मतदान जनजागृती रॅली काढण्यात येणार असून या रॅलीमध्ये सर्व खात्याच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी सहभाग घ्यावा असं आवाहन तहसीलदार सतीश सोनी यांनी केलं आहे. Ibrahim Shaikh, M C N News, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.